नमस्कार, मी HR Suraj Gaikwad. तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये विशेष असं बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आपण थोडक्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये येणाऱ्या आणखीन काही समस्या आहेत, ज्यामध्ये 80 दिवसानंतर मण्यांमध्ये पाणी फिरत असताना, मणी दबत असताना आपल्याला उकड्या किंवा ममीफिकेशन, ममी मोमॅच पडणं, मणी मोमॅच पडणं, शेंड्याला जी आपली मणी असतात 4 ते 5 10 मणी, ही मोमॅच पडण्याचं, जर लांबी घडाची जास्त असेल तर त्या ठिकाणी मोमॅच पडण्याचं प्रमाण शेवटच्या टप्प्यामध्ये वाढू शकतं. या काही समस्या आहेत. उकड्या नावाची जी समस्या आहे, ज्या सनबर्निंग जशा प्रकारे होतं अगदी त्याच प्रकारे देठ काळे पडून त्या ठिकाणी मणी काळवंडतो आणि त्या ठिकाणी मणी सुरकुतल्यासारखा देखील होतो. अशा प्रकारची समस्या आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये जाणवत असते. याची कारणं काय आहेत आणि यावरती उपाय आपल्याला थोडक्यात काय करता येईल तर ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. <clears throat> मित्रांनो, द्राक्ष बागेमध्ये आपल्याला जास्तीचं उत्पादन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती आपण टनेज काढण्यासाठी किंवा पॉइंट आणण्यासाठी, पॉइंटच्या जर व्हरायटी असतील तर त्यासाठी लांबट पॉइंट आणण्यासाठी, फुगवण व्यवस्थित करण्यासाठी, अगदी चांगल्या स्वरूपाची फुगवण करण्यासाठी, क्वालिटीची द्राक्ष तयार करण्यासाठी म्हणून आपण सुरुवातीच्या टप्प्यापासूनच ज्यावेळेस फेलफूट काढतो त्याच्या अगोदरपासूनच आपल्या संजीवकांच्या फवारण्या चालू होतात आणि त्या इतक्या भडीमारपणे आपण संजीवक वापरत असतो. त्या ठिकाणी बेसुमार असे संजीवक आपण वापरतो. यामध्ये जिब्रेलिक ॲसिड आहे, IAA आहे, IBA ड्रीपद्वारे देतो किंवा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड असेल, CPPO असेल, लिओसिन असेल, ही जी काही संजीवक आहेत ही अतिशय भडीमारपणे आपण मागे पुढे न बघता फवारणीद्वारे आणि ड्रीपद्वारे देण्याचा परिपूर्ण प्रयत्न आपला असतो आणि यामध्येच आपण कुठेतरी चुका करतो आणि आपल्याला शेवटी याचे परिणाम भोगावे लागतात. तर द्राक्ष बागायतदार बंधूंना मी नम्रपणे आवाहन करतो की सध्या ज्या चुका तुमच्या झाल्या असतील, संजीवकांचा भरपूर तुम्ही जर वापर केला असेल तर ते परत परत न करता आपण संजीवक कमी वापरण्यावरती आता लक्ष दिलं पाहिजे. आवश्यक तेवढीच आणि ज्या वेळेस वापरायची आहे त्याच वेळेस आपण संजीवक वापरायला हवी. कोणत्याही वेळेस आपण जीएची फवारणी घेणं, फुगवण कमी आहे म्हणून जीएची फवारणी घेणं किंवा त्यामध्ये IAS घालणं, IA 5-5 6-6 ग्राम एकरी एवढ्यापर्यंत 200 लिटर पाण्याला आपण IA वापरत असतो, हे फार चुकीचं आहे. कारण की याचे परिणाम आपल्याला शेवटी उकड्याच्या स्वरूपात किंवा मणी सुरकुतल्या स्वरूपात आपल्याला दिसतात, मणी गळण्याच्या स्वरूपात आपल्याला हे परिणाम पुढे दिसतात. त्याच्यासाठी आपण जिब्रेलिक ॲसिड असेल, IAA असेल, NAA असेल, IBA असेल किंवा आपलं लिओसिन असेल, CPPO असेल, ही जी काही संजीवक आहेत ह्या संजीवकांचा अगदी आपल्याला तारतम्यपणे वापर करायचा आहे. संजीवकच नाही तर PGR मधील ॲमिनो असेल, सिलिकॉन असेल, किंवा आपलं केल्प असेल, जे की समुद्री शेवाळ आपण ज्याला म्हणतो, या स्वरूपाची जी पीजीआरयुक्त औषधं आहेत, ज्यामध्ये आपल्याला सायटोकायनिन देखील असतं, अशी मार्केटमध्ये अनेक औषधं सायटोकायनिनयुक्त औषधं आहेत, ज्याने आपल्याला घड हिरवा राहण्यासाठी वगैरे मदत होते म्हणून मार्केटिंग केली जाते, फुगवण्यासाठी म्हणून मार्केटिंग केली जाते. अशा औषधांचा वापर आपण तारतम्यपणे केला पाहिजे. जी मार्केटमध्ये फुगवणीसाठी, पॉईंटसाठी म्हणून, लस्टरसाठी म्हणून औषधं विकली जातात, त्या ठिकाणी आपण फक्त आणि फक्त जे आणि काही अन्नद्रव्यांचा, त्याचबरोबर झिंक असेल या स्वरूपाच्या अन्नद्रव्यांचा वापर करून इतर बीजायुक्त टॉनिक कमीत कमी वापरली पाहिजेत. मी म्हणत नाही की आपण बिलकुलच वापरू नये, अवश्य वापरा, परंतु सेटिंगच्या आपण 2 ते 3 फवारण्या घेतो त्यामध्येच ही टॉनिक वापरण्याचा प्रयत्न करा आणि त्यामध्ये देखील अनेक टॉनिक एकत्र घेऊन, आता मेशीनचा जर फवारा असेल ESSचा किंवा चिमा मशीनचा, तर शेतकरी काय करतात, त्या ठिकाणी जे असतं, त्यासोबत अन्नद्रव्य असतं, केल्प असतं, IA असतं, त्याचबरोबर पॉईंटचं म्हणून औषध असतं, त्याचबरोबर कॅल्शियम, झिंक अशा स्वरूपाचे अन्नद्रव्य असतात, अनेक औषधं, त्याचबरोबर बूस्टर नावाची छोटी बाटली असते, त्यामध्ये हाय अमिनो असतं, अशा स्वरूपाची अनेक औषधं एकत्र करून जर आपण फवारत असू तर कोणत्या म्हणून औषधाचा आपल्याला रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे किंवा आपण त्या ठिकाणी आपल्याला कळेल की बाबा ह्या औषधाने काम केलं. तर असं न करता जे त्याचबरोबर pH कंट्रोलसाठी आपण विनेन किंवा डिपिंग मास्टर या स्वरूपाचं औषध वापरतच असतो, त्याचबरोबर झिंक, आणखीन कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन या एक 3 अन्नद्रव्यांचं कॉम्बिनेशन एवढं जरी वापरलं आणि एक पॉईंटसाठी मार्केटमध्ये जे औषध भेटतं छोटं मोठं, छोटं मोठं नाही, जर तुमचं ज्यावरती श्रद्धा आहे, तुम्ही जे मागील वर्षामध्ये वापरलं आहे त्याने तुम्हाला रिझल्ट आला आहे, अशा स्वरूपाचं एखादं औषध वापरून बस, त्या व्यतिरिक्त आपल्याला इतर काही त्यामध्ये वापरायची गरज नाही. पहिल्या सेटिंगच्या स्प्रेमध्ये आपण केल्प वापरता, त्याचं काहीच कारण नसताना आपण केल्प वापरता, कारण की केल्प आपल्याला पुढे त्या ठिकाणी मदत करणार आहे. सेकंड डिपिंगला किंवा थर्ड डिपिंगला आपण केल्प वापरा. फ्लॉवरिंगमध्ये काही जण केल्प वापरतात, हे अतिशय चुकीचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक नसताना आपण उगं वाढीव खर्च करायला जातो, त्यामध्ये आपली गाडी फसते. या जर गोष्टी आपण लक्षात ठेवल्या, कमी संजीवकांचा वापर, कमी संजीवकांचा वापर मी वारंवार सांगतोय, हे जर आपण आपल्या डोक्यामध्ये घेतलं तर पुढे आपल्याला बर्निंग वरती त्या ठिकाणी आपल्याला बर्निंग होणार नाही किंवा उघड्या नावाचा रोग आपल्या प्लॉटमध्ये येणार नाही. ममीफिकेशन देखील याने काही प्रमाणामध्ये होऊ शकतं. वातावरणामधील चढ उतार असतात, या कारणाने उघड्या होऊ शकतो. ही जे काही कारणं आहेत ते आपण लक्षात घेऊन यावरती आपण विचार केला पाहिजे. आता दुसरी गोष्ट आहे ममीफिकेशन हे का होतं, तर मण्यान आपल्या द्राक्ष घडाची ओव्हर साईज होते. साधारण आपला अर्धा फुटाच्या वरती घड ज्यावेळेस जातो 1 फुटापर्यंत, त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी शेवटचे जे मणी असतात, शेवटचा जो घडाचा शेंडा आहे त्या ठिकाणी मणी मोमॅज पडण्याचं, त्यामध्ये पाणी भरणं, त्यामध्ये गर भरत नाही अशा प्रकारची समस्या निश्चितच जाणवत असते. या समस्येवरती आपण सुरुवातीपासूनच एक दोन अन्नद्रव्य आहेत, त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट आहे, कॅल्शियम नायट्रेट आहे. ही अगदी फेलफूट काढेपासून ते 80 दिवसापर्यंत आपल्याला साधारण 40 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि कॅल्शियम नायट्रेट हे साधारण 50 किलोपर्यंत जरी गेलं तरी हरकत नाही. हे आपल्याला क्रॅकिंग जाण्यावरतीही त्याचे चांगले रिझल्ट आहेत. क्रॅकिंग जात नाही मण्याची, त्या ठिकाणी मणी मोम्याच पडत नाहीत, गर चांगल्या स्वरूपाचा भरण्यासाठी त्या ठिकाणी मदत होते. त्याचबरोबर फवारणीतून आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि बोरान ह्या तीन अन्नद्रव्यांचं लिक्विड स्वरूपातील सस्पेन्शन कॉम्बिनेशन भेटतं. ते आपण ESSचा किंवा चेमाचा स्प्रे घेण्या अगोदर किंवा घेतल्यानंतर हे आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या घडांमध्ये ताठरपणा राहणार नाही किंवा आपण ज्यावेळेस हात फिरवतो त्यावेळेस एखादे मणी आपल्या हाताला लागणार नाहीत, मणी गळणार नाहीत, त्याने आपला घड मऊसूत अगदी व्यवस्थित राहतो. ते आपण वापरण्याचा प्रयत्न करावा. पुढे त्याचा फायदा आपल्याला मणी मोम्याज न होण्यावरती होतो. त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला पोटॅशियम सोनाईटचा वापर करायचा आहे. फवारणीद्वारे 2 ग्राम या प्रमाणात आपल्याला सोनाईट घ्यायचं आहे आणि एकरी शेवटच्या टप्प्यामध्ये 25 किलो एवढ्यापर्यंत आपल्याला पोटॅशियम सोनाईट खालून ड्रिपद्वारे द्यायचा आहे, ज्यामध्ये मॅग्नेशियम ऑक्साईड नावाचा घटक आहे. त्याने आपल्याला मोमॅज न होणं याचा फायदा होतो. या गोष्टी जर आपण काय केल्या तर आपल्याला निश्चितच मोमॅज नाही होणार आपला प्लॉट. आणि शेतकरी काय करतात, पाण्याचा ताण शेवटच्या टप्प्यामध्ये काय प्रमाणामध्ये देण्याचा प्रयत्न करतात, तर तसं न करता अगदी वापसा कंडिशन आपण ठेवली पाहिजे. आपल्याला द्राक्ष बागेला शेवटच्या टप्प्यामध्ये तर पाणी कमी पडता कामा नये, कारण की ज्यावेळेस मण्यांमध्ये पाणी फिरत असतं त्यावेळेस जे आपल्या वेलीची अन्नवाहिनी आहे ती फास्ट काम करत असते आणि त्यावेळेस आपल्याला पाणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती लागत असतं. त्यासाठी आपण 70 दिवसापर्यंत सेटिंगचे स्प्रेपासून ते 70 दिवसापर्यंत आपले फटीतनं 1 ते 3 पाणी आपण फिरवले पाहिजेत आणि ड्रिपद्वारे चांगल्या स्वरूपाचं पाणी आपण वापसा कंडिशन मेंटेन ठेवण्यासारखं पाणी आपण वारंवार दिलं पाहिजे. त्या ठिकाणी पाण्याचा दान अजिबात आपण दिला नाही पाहिजे. या गोष्टी आपण करायला पाहिजे. आणखीन काही जण शेवटच्या टप्प्यामध्येच आपण द्राक्षबागेमध्ये मोगडा किंवा रोटर अशा स्वरूपाचं आपण त्या ठिकाणी आंतरमशागत करण्याचा प्रयत्न करतो, तर ते न करता आपण त्या ठिकाणी हाताच्या साहाय्याने खुरपणीने गवत काढा वाटलं झालं असेल तर, परंतु त्या ठिकाणी मुळ्या तोडण्यासारखं तुटण्यासारखं असं कुठलंच पाऊल आपण उचलता कामा नये. त्याचा देखील परिणाम आपल्याला या मोम्याजवरती होऊ शकतो, कारण की शेवटच्या टप्प्यामध्ये मुळी ही पांढरी मुळी कार्यक्षमपणे काम करत असते. त्यासाठी म्हणून आपण पांढरी मुळी तोडण्याचं कुठलंही कृत्य आपल्या द्राक्षबागेमध्ये करता कामा नये. ह्या जर गोष्टी का आपण ध्यानात घेतल्या तर आपण उकड्याच्या समस्येवरती किंवा सनबर्निंगच्या समस्येवरती आणि आपल्या मण्यांचं मोमॅज होण्यावरती, ममीफिकेशन होण्यावरती आपण आपली द्राक्षे वाचवू शकतो. एवढ्या जर गोष्टी केल्या तर त्या ठीक आहेत. इतर काही गोष्टी आपल्याला सांगायच्या असतील तर त्या कमेंटमध्ये सांगा. शेतकऱ्यांना देखील खूप माहिती असतं, त्यांचा अनुभव गेली 10-10 वर्ष 20-20 वर्षांचा अनुभव काही शेतकऱ्यांचा आहे. अशा शेतकऱ्यांनी ममिफिकेशनसाठी किंवा उकड्या या समस्येवरती आपण काय आपल्या प्लॉटमध्ये नियोजन केलं आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि Farmingo Crop Careचे प्रत्येक व्हिडिओ द्राक्ष सिरीजमधील आपण पाहायला विसरू नका. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ हे आपल्या शेतकरी सहकारी बांधवांना शेअर करायला विसरू नका. परत एकदा सांगतोय, आपल्या Farmingo Crop Care या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद. परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.